हॉटेल तिरंगा तर त्यांनी खरंच शून्यातनं जग निर्माण केलं. त्यांच्यापाशी काय नसताना त्यांनी काय तर करून दाखवलं कष्टानं, जिद्दीनं. पण कसं असतं माहिती आहे का, आता निसर्गाच्या पुढे कोण जाऊ शकत नाही. निसर्गानं त्यांच्यावर एक हल्ला केला किंवा काय झालं त्यांचं, काय हॉटेलचं नुकसान झालं, काय वाहून गेलं, काय लोकांनी त्यांना वाईट कमेंट केलंय की तुझ्या कर्माची फळं आहेत ती, तू अशी बोकडं दाखवली तशी, तर स्वतःहून त्यांनी तर काय बोकडं कापली नाही. ती ज्याचा वाद्य आहे त्यांनी केलं. पण आता व्यवसाय प्रत्येक जण
तर शेवटच्या सोमवार करता स्पेशल बेत काय काय केलंय तुमच्या कविता ताईनं बघूया. तर ह्या बघा इथं बनवले ते वड्या पापड्या, इथं बनवली वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी आणि चालू आहे ते चपात्या करायला. अजून काय काय बनवायचं राहिले?
अजून लय काय बनवायचंय, खायलाच तेवढं कोण नाही.
राव असं पाटीनं चार माणसाला जर बनवलं पाट्या पाट्या भरून कधी संपायचं हो?
अहो ती दिसायलाच पाटी पाटी भर दिसतंय, पण पोटाच्या कुठल्या तर कोपऱ्यात जाऊन बसतंय. अशी बी मिस्टेक आहे बहिणीनं, मस्त पाटीभर तळलं या वड्या येते अगं मस्तपैकी या सगळेजण खायला. आता शेवटचा सोमवार आहे म्हणल्यावर काय तर म्हणलं चांगलं चुंगलं लेकराशींना करावं, तुमच्या दाजींना पण करावं, कारण की चांगलं चुंगलं करून घातल्याशिवाय माणसाच्या अंगात पण ताकद येत नाही ना बोलायला, भांडायला, कुचकं बोलायला. त्यामुळे दाजीला तुमच्या चांगलं चुंगलं करून घालते की काय करायचं.
अहो चांगलं दीड तास झाले एका हातात पाटी धरून बसला, वज फिज आहे का त्यात?
त्यात वजन नाही बा, पण ह्याला लय गेलं, तेल गेलं, पीठ गेलं, सगळं लसूण मिरच्या लय काय वड्याला गेलं.
हा
पण काय माहिती नाही तसं कुठे तर कोपऱ्याला जाऊन ती बसायचं सगळ्या. निदान सगळ्याला दोन दोन तर नका त्या का वड्या.
असं असतं वय. राव एवढे आहे ते की दोन दोन काय ढिगाणे येते की. हा चार माणसं खाणारी आणि तू म्हणते दोन दोन तर ये पाहिजे.
हाय ते अहो, खाली हाय.
मग दोन दोन म्हणलं तर आठच वड्या फक्त बनवाय पाहिजे होत्या.
लेकरं ती लेकरं ती बहिणीनं एखादी डबळून खाते ती, परत सकाळच्या परीला अजून मागते ती. ह्यांना काय बोलायला, बाया माणसासनी माहित असतं किती लागतं किती नाही. ह्यांना काय माहित आहे सांगा, जी करतं त्यालाच माहित आहे. भाजी घेतली मस्तपैकी बनवून शिना बघा, ह्या घट्टमुट केली आहे. वाटाणा आणि बटाटा शिजवून शिना दोन्ही पण कुकरला लावली होती, एकदम घटमुट भाजी झाली आहे.
खटमुट भाजी केली, इकडं वड्या केल्या त्या, तांदळाच्या पापड्या आहेत त्या, नाचण्याच्या पापड्या आहेत त्या.
लाल वडक चपाती येत्या मस्तपैकी.
हा
आज बेत एकदम रगीतपैकी झालाय बघा. केल्याशिवाय खायला मिळत नाही व. इकडं अजून पानं शिल्लक आहे ती बघा. ही आता उद्याच्या लग्न पोरं गेली शाळेला, ती माग करून ठेवायचं.
तर हे बघा इकडं अजून आळूची पानं आणून ठेवली ती बरं का.
आळूची पानं आणून ठेवली ती या लागतंय लेकरासनी. दादूला लय आवडती व माझ्या, ओंकारला नाही अजून याड. ओंकारला माझ्या नुसती लागते जिलबी, ओंकारला असलंच नाही याड.
होय, वांकर तळलेले वड्या पापड्या खातोय की बाकीच ना का खाय ना?
वड्या खातो पण जास्त करून माझ्या ओंकारला नाही असलं आवड.
दादूला आवडतोय.
दाद्याला माझ्या लागतं.
बर,
माझं ओंकारचं कसं आहे असेल तसं खातो बहिणीनं. कसलं पण असू द्या, असलंच पाहिजे असं नसतं. त्याचं कसं असेल तसं खातं, त्याचं काय नसतं. पण इथं मोठ्या साहेबांचं लय कौतिक आहे व, त्यांना म्हणत तीच पाहिजे आहे आणि अजून चांगलं चुंगलं पाहिजे आहे. असलं तसलं वागायला चालत नाही.
तर आपलं मोठं साहेब सोमवार सोडाय बसले तर बघा हे बघा इथं. साहेब झाले का चांगलं? तर ताज्या ताज्या चपात्या मस्त पाकी वड्या घे हो. काय म्हणायचं, लेकरं सकाळपासून काम करते ती, एकतर चिरंगाट आहे आणि असल्यात खमंग काय तर पाहिलं होतं हो.
सकाळ धरणं बिरी बिरी चालू आहे पाऊस,
भजी करायचं होतं पण भजी कॅन्सल करून वड्या केल्या.
म्हणून
कुठलं का असं ना खायला मस्तपैकी खमंग आहे ना.
केलं केलं ना म्या. कुठलं का काय का असं तुम्हाला करून का ती बघा की नाटा की चांगलं चुंगलं करून खायला घालती तरी पण माझ्या नावानं
आम्हाला येत नाही काय, तूच करून घालती.
करून खावा मग करा, काय माझं अडचण आहे.
हा सारखं चांगलं तुम्हाला करून घालती, चुंगलं तुम्हाला करून घालती, आम्हाला येतच नाही बनवाय असं वाटतंय का तुला?
होय मला तसं वाटतंय. बघा की पाठीभर केलंय खायला, खावा आता चोंद दिवशी.
हा लागा मी एका बसनेला ती पाटी हापशीन एका एकलाच. काय तू सारखं पाटी पाटी घेऊन बसली, तसल्या दोन पाट्या मला कमी पडते ते.
हे बायानो खरंच वाटतं सगळ्याला. <laughs> तसं काय नाही बहिणीनं,
हो का मग काय तर ना ऐकतोय म्हणून लागली सारखं चांगलं चांगलं चुंगलं. आम्ही बी ह्याच्यापेक्षा खमंग करतोय.
अशी फुगली आहे.
हा तुला काय फुगवा येते, आपण केलेल्या चपात्या अशा फुगते त्या. औ
नुसतं बोलायचं नसतं, करून पण दाखवायचं असतं.
राव आपल्याला हे असलं येत नाही बरं का बुसकापुरी माल बनवायला. आपल्याला चिकन सिक्स्टी फाय, मासं तळायला, मटन या बिर्याणी बनवायला, मटणाची भाजी बनवायला असलं सांगा तुम्ही, ते आपल्याला येतंय कारण आपण ती पहिल्यापासून केलेलं आहे.
अयो सोमवार आहे गे. अहो सोम
साधन आहे हो, आपण काय खायचं म्हणलं नाही. फक्त मला येणाऱ्या वस्तू मी तुला सांगितल्या की बनवाय येते त्या. मकाच्या भाकरी चपात्या बी येते ते हो, पण चपात्याचं काय होतंय, काय टायमाला भारताचा नकाशा झाला तर मी त्याला गोल आकार देतो.
ताटवान
हा ताट एकदम पालतं घालून गोल राऊंडच कटच. शिकायचं असतो, शिकल्याशिवाय कुठलं येत नाही.
करा करता का? मी बघते बाहेरचं गुरांचं झाला.
करू काय मी? मी करू का?
तुम्हाला काय यायचंय
हे असल्या बमकीत जायचं नाही ग.
का?
तुम्हाला काय यायचं आहे? औ
बंकीत कोणच जात नसतं वर. बंकीत कशाला जाते मी?
अहो आपण आचारी काम करून सोडून दिलेला माणूस आहे हो.
बरं माझ्या पशी तुमचं सुटलं काम आचारीपणा
तर मित्रांनो पहिला आपण व्यवसाय करत होतो बरं का ही, पण ते सोडून दिलाय आपण.
बेनाई मंडपाचा
मंडपाचा आपल्याकडे स्पीकर वगैरे होता, लय दिवस आहे माझे, मागल्या वीस वर्षा पंचवीस वर्षाखाली होता.
पहिला पहिला मागल्या पंधरा वीस वर्षाखाली मागतल्या, आता नाही. नाही तर तुम्ही माणसाला आता आहे का
कसं आहे, जे पोट पाणी चालवायला किंवा जगायला कुठला तर माणसाला व्यवसाय लागतो. हातपाय हलवले शेवट काय फुकट तर कोण आणून देत नाही बा.
फुकट फुकट काय हो, फुकट कोण द्यायला लागलंय? हात पाय हल्ल्या तरच
आता बघा बरं कविता ताई एवढ्या उशीर झाला हात हलवती तेव्हा कुठं तर चार चपात्या झाले ते. आणि हे हात हलवलं नसतं तर चार चपात्या कुठून आणायच्या होत्या?
केल्याशिवाय कुठलं होत नसतं, करावं लागतं.
त्याकरता कुठलाही माणसाचा व्यवसाय असू द्या, छोटा असू द्या मोठा असू द्या, लाजायचं नाही. व्यवसाय कराय ढिल्लं पडायचं नाही, कारण त्या व्यवसायावर आपलं पोट चालणार आहे, आपला प्रपंच चालणार आहे, आपलं घर चालणार आहे. त्यामुळं कसा बी असू द्या,
हार मानायची नाही, कुठल्या गोष्टीत हार मानायची नाही. मला येत नाही म्हणून शिना गप्प बसायचं नाही, लाजायचं नाही. लाजलं की उपाशी मरलं बघा. हा, लाजायचं नाही, भ्यायचं नाही अजिबात. करत राहायचं, प्रयत्न करणाऱ्याची कधी सुद्धा हार होत नसती. फक्त कर्म चांगलं करत राहायचं, कर्म तेवढं वाईट करायचं नाही.
अहो कर्म आपलं चांगलं जाईल.
कर्म चांगलं करत राहिलं का नाही माणसाला मग काय अडचणी अडचणी येते. कारण की जेवढं माणूस चांगलं राहील ना.
अहो जेवढा जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला अडचण आहे.
आता तुम्ही मला विषय निघाला म्हणून सांगते. आता बघा की कुठला होते, कुठलं हॉटेल, तिरंगा हॉटेल, त्यांचं किती नुकसान झाली.
तिरंगा
अनेक जणांनी त्यांना वाईट कमेंट केल्या, वाईट बोलल्या, तर त्यांनी खरंच शून्यातनं जग निर्माण केलं. त्यांच्यापाशी काय नसताना त्यांनी काय तर करून दाखवलं कष्टानं, जिद्दीनं. पण कसं असतं माहिती आहे का, आता निसर्गाच्या पुढे कोण जाऊ शकत नाही. निसर्गानं त्यांच्यावर एक हल्ला केला किंवा काय झालं त्यांचं, काय हॉटेलचं नुकसान झालं, काय वाहून गेलं, काय लोकांनी त्यांना वाईट कमेंट केलंय की तुझ्या कर्माची फळं आहेत की तू अशी बोकडं दाखवली तशी, तर स्वतःहून त्यांनी तर काय बोकडं कापली नाही, ती ज्याचा आहे त्यांनी केलं. पण आता व्यवसाय प्रत्येक जणच करतोय, मग काय प्रत्येक जणच काय वाईट असं करत नाही, जे आहे ते आहे. तर माणसाने जर बाबा खाल्लंच नसतं या दुनियात तर मग एक गोष्ट साहजिक होती, तर सगळेजण खाते ती पहिल्यापासून चालत आलंय ती हाय, त्यात त्यांचा काय दोष नाही बरं का. मला तर वाटत नाही की त्यांची काय चुकी असेल, पण अशा वाईट एखाद्याला कमेंट करून सुद्धा असं खचवू नये माणसाने, कारण की त्यात हम्म भरपूर झालंय.
नाही, त्यांचं खरंच नुकसान भरपूर झालेलं आहे. त्यांनी शून्यातनं म्हणजे एका आपलं साधंसं टपरी म्हणत होती, टपरीपासून व्यवसाय चालू केलेला, आज किती तर लाखाचं त्याला भांडवल गुंतवलं होतं.
हा, किती तर लाखाचं म्हणजे किती त्यांनी कष्टानं त्यांचा घाम घाम एक एक म्हणजे मिनिट एक एक सेकंद त्यांनी त्यात गुंतवलेला आहे. त्यांचं कष्ट आहे, त्यांची हिंमत आहे, त्यांचं म्हणजे एक स्वप्न आहे त्यात. ती रोज बघते, ती रोज त्यांचं कष्ट आहे. ती वाईट वाटलं अक्षरशः त्यांच्या हॉटेलमध्ये गुडघाभर पाणी होतं बहिणीनं ती बघून शुना व्हिडिओ. त्यावेळेस त्या व्यक्तीला काय वाटलं असेल, मनात काय आलं असेल, रड मनाय काय लागत नाही, मनानं डोळगच भरून येते. कारण की आतनं एक एक आठवतं आपण कसं कसं केलं, कसं कसं नाही, आपण यात कसं कसं उतरलो, आपण कष्टानं उभा केलं ना, आज तीच वाहून गेलं. त्या व्यक्तीला काय वाटलं असेल, ज्याच्यावर वाईट वेळ आली या त्याला वाईट बोलून माणसानं, भला आपल्याकडनं त्याला काय देता नाही आलं, हा पण हिंमत तर त्याला बोलण्याची तर बोलण्याची तर त्याला हिंमत द्या निदान.
आधार देता येत नाही, सपोर्ट तर करा, वाईट करून त्यांचं मन खचवू नका.
असं तुम्ही वाईट बोलू नका. वाईट शेवटी ती व्यवसायदार आहे, त्यांचा ती व्यवसाय आहे किंवा काय आता बारका मोठा व्यवसायदार आहे म्हणल्यानंतर ना त्यांचं ते आहे, तुम्ही वाईट कमेंट तेवढ्या करू नका. माझी विनंती आहे तुम्हाला, असं कुणालाच वाईट बोलू नका.